नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, अजित पवार महायुतीतून बाहेर पडणार. मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार गट महायुतीतून बाहेर पडणार का, यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने स्वतंत्र निवडणूक लढवावी यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाकडून दबाव आणला जात असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. भाजप आणि शिंदे गटाची रणनीती अजित पवार यांना वेगळे करून आपली ताकद वाढवण्याची आहे, असा कयास देखील बांधला जात आहे. राजकीय सूत्रांच्या मते भाजप आणि शिंदे गट यांची हिंदुत्वाची भूमिका आणि काँग्रेस विरोधी धोरण हे अजित पवार गटाला मान्य नसल्यामुळे त्यांच्यावर स्वतंत्र लढण्यासाठी दबाव आणला जात आहे. भाजपला आगामी विधानसभा निवडणुकीत 160 ते 170 जागा लढवण्याची इच्छा आहे, तर शिंदे गटाला 100 जागांची अपेक्षा आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला किमान 60 जागांची मागणी आहे, मात्र त्यांना 20 ते 25 जागा मिळतील अशी चर्चा सुरू आहे. अजित पवार गटाने महायुतीतील काही घटकावर नाराजी व्यक्त केली आहे. खासदार अनिल बोंडे आणि आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अजित पवार गट अस्वस्थ आहेत. सुनील तटकरे यांनी या प्रकरणी थेट दिल्ली येथे तक्रार केली असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या घडामोडीमुळे महायुतीत मतभेद अधिक उघड झाले आहेत. त्यामुळे अजित पवार आता युतीतून बाहेर पडणार का, अशा चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगल्या जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.